हरी जय जय राम, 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 हरी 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 जय जय राम कृष्ण हरी, हरी हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम. मामा जरा वर धरा बघतो या.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं ईश्वरं सिद्धिदं बल्लाळं मुरुडं
गपरड गपरड गपरड. वर धरा बघतो या.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळं मुरुडं
गपरड गपरड गपरड. वर धरा बघतो या.
ईश्वरं रामे गणपती मंगलम शुभमंगल सावधान.
राजा भीम रुक्मिणी सनयनी देखो निया चिंता करी ही कन्या सगुणानुपनवरा कोणास मी देई आता एक विचार श्री कृष्ण नवरा त्याची सम रूप म्हणे रुक्मा पुत्र वडील त्याची पुसणे पुऱ्या शुभ मंगल
ए वाजके.
शुभ लग्न सावधान.
कारभारी या पुढं. तू काय क्रीड्या माग करतोय, पुढे ये. लगीन आपलं जोग दडतय अजून बी माग सरून शिना. आता एकदा मंगलाष्टका झाले की काय करायचं असतं, एकामेकाला हार घालायचा असतो. घाला, तुम्ही घालताय पहिला का मी घालू? थांबा, तुझी गाठ मारा तुझी तुम्हाला. पोरांनो, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आता तुम्हाला बरं वाटतंय ना, माझं वाटोळ झालं? हा घाल घाल घाल. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. बघ
आतापासूनच सुरुवात का मारामारीला?
आताशी गुणाव आलं बघ, मगातपासनं बिहलं होतं, आता कसं आलं, चालीला आलं बघ बरोबर. चला पटापटा सगळ्यांनी आता नावासहित आहेर आणून द्या, म्हणजे आम्ही आमच्या पुढच्या भारुडाला सुरुवात करतो.
तू एकदा नाव घे की कारभाऱ्याच.
का नाव घेऊ म्हणता?
मग
कारभारी या, तुम्ही पहिले घ्या. नाही तुम्ही घ्यावं, नाही पहिला तुमचा मान, तुम्ही घ्या या.
द्वारका सिटीच्या स्टॉपवर उभी होती बस.
हा ते घ्या, तुम्हाला माहिती ठेव.
द्वारका सिटीच्या स्टॉपवर उभी होती बस आणि राधा माझी पंढरपूरची म्हस.
हा अरे आता कसा ग ह्या द्वारका सिटी संसार करू. किरड्या पहिल्या दिवशीच मला म्हस म्हणला की. हा ग ग ग ग ग बाई, काय हा प्रकार झालं की पोरांनो झापूक झुपूक. पण आता मी बी काय कच्ची नाही, मी पण कोण आहे, लेक लाडकी लाडकी लेक मी संताची. मी पण त्याच्या तुडीला तोड दिली नाही तर पुढं मला जड जाईल. याला आत्ताच पायाखाली घेऊन तुडावती, नाही तर यो पुढं लय आगावपणा करल. अरे मला म्हस म्हणलास नव, थांब तुला दाखवते. द्वारका सिटीत पडला पाऊस, द्वारका सिटीत पडला पाऊस, अयोध्या नगरीत आला पावसाचा वेढा. द्वारका सिटीत पडला पाऊस, अयोध्या नगरीत आला पाण्याचा वेढा. मी पंढरपुरी म्हस तर ह्यो द्वारका नगरीतला रेडा. कारभारी हाऊस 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 फिटली का अजून एखादं घ्यायचं?
कसं वाटतंय कारभारी?
हा थांबा, कुणी कोणी काय बोलू नका, माझ्या बारक्या पोरांसाठी घ्या, चेकाळले तिले घ्या कारभारी एक पुढे या.
घे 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 घे.
पोरांनो पोरांनो शुभतोय का जोड? हा शुभतोय ना? तुझ्या डोळ्याचं ऑपरेशन केलं पाहिजे. अरे काय बाबा जोड शुभतोय का? हा हा घ्या. तू पुढे ये लाजू नकोस, आता लगीन झालंय. हा हा घे की.
घेऊ का? समोर होती देवी, त्यात होती मिरची.
हा
मी तुझा परशा, तू माझी आरची.
नव आता सगळ्यांनी मला सांगा, मी तरी आर्चीवाणी दिसते, ह्यो हाय का परशावानी? हाय का? तीन दिवस निर्म्यात भिजत घातला तर ह्याचा रंग जायचा नाही. आणि परशाला आर्ची म्हणतो या. पण असो बाई, आता कसं का होईना का कारभारी माझ्या हृदयाच्या रस्त्याकडे हळूहळू यायला लागल्यात. पण आता मी पण काय करते, त्यांचं छान असं नाव घेते आणि आमच्या संसार स्वरूपाला संसार सागरात काय करते, उडी मारते आणि मोकळी होते, रुंजून जाते. अरे पुढं ये र माझ्या राजिया, वाघा तू लाजतोयस काय एवढा? रुंजून जाते, खिडकी वाट पाहते, खिडकीला तीन तारा, आडकी त्याला घुंगर बारा, सुपारी कापते करा करान, पान खाते तेरा तेरा, काढते पदरन घालते. तिकडून आलं व्यापारी, व्यापारीकडून घेते सुपारी, सुपारी देते वाण्याला, हांडा आणते पाण्याला, पाणी आणते गंगचं वाड बांधते, भिंगाचं वाड्यात वाड, सात वाड, सात वाड्याला सात दुर, सात दाराची सात कुलपण, सात कुलपाची घेते किल्लीन उघडते देवखुली, देवखुलीत खाट खाट उशी, उशीत बशी, बशीत कप कपात दूध दुधात पडली माशी, आमचं कारभारी राहिलं उपाशी, म्हणून त्यांच्या नावानं धरते उद्याची अनंत चतुर्दशी. कारभारी आता काय करूया, लग्न झालं, आता मोठ्यांचा आशीर्वाद घेणं आपलं काम आहे. इकडे थांब, इकडे पुढं. आता आपण काय करूया, मोठ्यांचा आशीर्वाद घेऊया. नव म्हातारं कुठे पळायला लागलं का? मगाचा भात गडगडायला लागला काय ग पोटात ह्याच्या? अगं मगाशी तर मागून बुंदी खाल्ली की हे न. हो, सांबर तर येत नव्हतं तरी पियत होत हातात घेऊन. आता काय करूया, थोडा मोठ्यांचा आशीर्वाद घेऊ आणि आपल्या संसाराला सुरुवात करू. गणपती बाप्पा. नव आहे का चार माणसात न्यासारखं? कौतुकाचं बिरडन कसं खावा आता कोरड हाय का? तुम्हीच सांगा का चार माणसात यायचं? मी हिथं पाया टिकून पाया पडती, हात टिकून माग गेलं या. आता ही काय गुणाचं नाही, पण या गुणाच्या नवऱ्याबरोबर संसार केलाच पाहिजे. तो संसार शांती ब्रह्म एकनाथ महाराजांनी कसा केला ते तुम्हाला सांगते. आयर काय देणार आहे का नाही कोण मला पहिलंच सांगा. चला पटकन पुढे या, या द्या सांगा.
त्या आजीनं या या या.
आजीबाई या पुढं या. म्हातारे काय लाजतीचा ग? पंढरपूरच्या वारीत तर आपण केळं गोळा केली दोघींनी, आणि काय लाजती ते पुढं.
हॅलो, गणेश शेठ लिंबोरे यांच्याकडून या भारुडासाठी 100 रुपये आलेले आहेत.
पुढे या.
श्री राम यांच्याकडून या भारुडासाठी 100 रुपये आलेले आहेत. आणि ह्या भारुडासाठी नवरदेवाची आई आणि हिची सासू हिच्याकडून 201 रुपये आलेले आहेत.
जोरदार टाळ्या वाजवा. आता गणेश महाराजांनी बाई 100 रुपयाचा आहेर केला, त्यांचा मान ठेवणं माझं आद्य कर्तव्य आहे. बाबळीच्या झाडाला बांधून ठेवते कोकरू, बाबळीच्या झाडाला बांधून ठेवते कोकरून, गणेश महाराज म्हणजे माझ्या जीवाचं पाखरू.
Very good.
आता राम महाराज खुसपे यांचा कितीचा आहेर होता?
100 रुपये,
100 रुपयांचा आहेर होता. राम महाराज खुसप्यांसाठी, राम महाराज खुसप्यांसाठी एक छानसं नाव घेते. केळीच्या पानावर साखरेचा शिरा, केळीच्या पानावर साखरेचा शिरा, आणि राम महाराजांच्या फेट्याला बाई माणिक मोत्याचा तुरा. आता एकनाथ महाराजांनी सुद्धा 101 रुपयाचं मला बाई आहेर केलेला आहे.
एक 100 गेले.
जोरदार टाळ्या वाजवा कॅमेरामॅनसाठी. शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, आणि कॅमेरामॅन एकनाथ महाराजांचं नाव घेते चार गडी राखून.
चलमाप्पा, हॅलो, चलमाप्पा यांच्याकडून ह्या भारुडासाठी 200 रुपये आलेले आहेत.
कोण?
चलमाप्पा, चलमेलाप्पा,
चलमेल अप्पा,
आलमेल, आलमेलाप्पा, आलमेलाप्पा.
आलमेल अप्पा वय. आणि आप्पा कसा देऊ तुम्हाला धप्पा? आता आप्पाचा विषय लय हार्ड आहे, आप्पाकडे क्रेडिटचं कार्ड आहे, आप्पाचा घरात लय लाड आहे. अरे गाबड्यांनो असलं शिकताय तुम्ही, शाळेतलं येतंय वैर तुम्हाला काय? हा, पण असो, शंकराच्या मंदिरात काय बरं चलमल आप्पा, आलमेल आप्पा, ते माझी चलबिचल व्हायला लागली बघितलं तसं. आता काय करते, शंकराच्या मंदिराला सोन्याचा कळस, आलबेल आप्पांचं नाव घ्यायला बाई मला नाही आळस. शिवराज नाम है उनके पति का. क्या नाम है आपके हस्बैंड का? आ? वीर बहादुर. अरे वाह वाह वाह, वीर बहादुर. आता चलो वीर बहादुर का भी मान रखेंगे, वीर बहादुर के लिए अच्छे सा नाम लेती हूँ. माथे पे बिंदिया, कानों में बाली, आंखों में काजल, वीर बहादुर हुए साज, मैं हुई सजनी, वीर बहादुर हुए मेरे साजन. आता माय बापा हो, आपल्या सेवेकडे येऊया. शांतीब्रह्म एकनाथ महाराजांनी कसा संसार केला तुम्हाला सांगते. हळद वाटुनी वाटीला पाटा, अवगुणाचा नवरा मोठा हळदीन उठा. तुम्ही म्हणाल अवगुणाचा नवरा, अरे तर बघा लांबच की ग पळत या, जवळ ये.
मगाशी मी पाया पडायला वाकली तेव्हा माझ्या पाठाने फटका मारला, मारला का नाही? म्हणजे ह्यो काय गुणाचा, ह्यो अवगुणाचा आहे. मग ह्या अवगुणाच्या नवऱ्याला जाग्यावर आणण्यासाठी काय केली? ही नवरी केली. त्या नवरीनं काय करायचं? अवगुणाच्या नवऱ्याला जाग्यावर आणायचं. कसा शांती ब्रह्म एकनाथ महाराज सांगतात, हळद वाटून.
एक रितेश राठोड यांच्याकडून 50 रुपये आलेले आहेत.
रितेश महाराज राठोडांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. काळजाचा तुकडा आहे बाई माझ्या, काय तुझं सांगू.
कसा आहे गोर गुमट, तुझ्यासारखाच आहे.
होय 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 की मगाशीच काको
मग घे बरे, मग घे एक उखाणा चांगला छान त्यांच्यासाठी.
उकाना घेऊ म्हणता, बर घेतेस बाई. थंडगार वारा त्यात पावसाच्या धारा, थंडगार वारा त्यात पावसाच्या धारा, आणि रितेश महाराजांनी छेडल्या बाई माझ्या हृदयाच्या तारा.
वा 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 वा.
तसं मी माझ्या हृदयापासून कुणालाच लांब करत नाही, सगळ्याला जवळ ठेवत असते. पण आता आपल्या भरोडाकडे या. हळद वाटून वाटीला पाटान, अवगुणाचा नवरा मोठा हळदीनं उठा. प्रत्येकानं लक्षात घ्या माय बाप्पा हो. बसा मामा, मामा तुमचं काम झालं, बसा. नाही आता तिथे लगीन लागलंय तर कुठं चाललंय माय?
तिला घेऊनच जायचंय भारूड झाल्यावर घरी, असं कसं जाता येतंय?
आता घरी गेल्यावर माप वंडायचं आणि गृहप्रवेश कोण किरड्या करायचं. आता जाऊ का?
हॅलो, या भारुडासाठी राजूनी खाते यांच्याकडून 100 रुपये आलेले आहेत.
राजू
खाते राजू राजवानी.
निकाते, निकाते, बर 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 बर. राजू निकाते महाराजांनी 100 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. आता राजू महाराजांसाठी छानपैकी नाव घेते. वाकडी तिकडी बाबळ त्याला हिरवागार पाला, माझा पहिला नवरा मेला म्हणून मी राजू निकाते केला.
हॅलो, विकास महाराज यांच्याकडून 100 रुपये आलेले आहेत.
विकास महाराज, आता काय साधा विकास आहे का? दांडगा विकास की. पण असो, अग काय करते तुम्हाला म्हणून सांगते. मुंबईत पडला पाऊस, मुंबईत पडला पाऊस, मुंबईला भरला पाण्याचा वेढा, आणि विकास महाराज म्हणजे माझा सातारचा की ग कंदी पेढा. आता
हॅलो, कुलदीप पवार यांच्याकडून 100 रुपये आलेत.
कुलदीप महाराज हात वर करा. कोण? आव कारभार ये, एवढ्या लांब का गेला?
वा वा.
इथं जवळ बसायचं नाही वय. मग हांड्यावर हांड 12 हांड, हांड्यावर हांड. नाव काय महाराजांचं? कुलदीप महाराज. हांड्यावर हांड 12 हांड, मधल्या हांड्यात ठेवला चहा. तुम्ही सगळी जण फुकून प्या, पण मला बाई कुलदीप महाराजांनाच द्या.
आणि हा केला ह्याला काय सोडून द्यायचं, ह्याचं काय करायचं?
नाही त्याला नेती की माग बाया, त्याला कसा सोडून जमल बरं? असिस्टंट नाही वय तो माझा. हो आता माय बापा तुम्हाला सांगते, हळद वाटुनी वाटीला पाटान, अवगुणाचा नवरा मोठा हळदीनं उठा. अवगुणाच्या नवऱ्याला जाग्या आणण्यासाठी नवरी करायची असती. महिला मंडळ
हॅलो, नायरा वाटा यांच्याकडून 151 रुपये आलेले आहेत.
Naira,
Naira water supply.
Naira water supply, जोरदार टाळ्या वाजवा.
151 रुपये आले.
आणि आता लांब का चाललाय सा, बसा की इथंच. हिंदी में बोलले का? वा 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 वा. अरे बारिश खळखळ बहने लगा पानी, जोर से हुई बारिश खळखळ बहने लगा पानी. त्यांचं नाव काय?
Naira water supply Akhilesh
Nairao Akhilesh. मग अखिलेश म्हणा की बाकीचा बायोडाटा कशाला सांगताय? तुझं रेशनिंग कार्ड मला काय करायचंय? जोर से हुई बारिश खळखळ लेने लगा पानी, अखिलेश भाऊ हुए राजा, मैं उनकी बनी राणी.
Gorakh
hello, Gorakh अध्यक्ष यांच्याकडून 100 रुपये आलेले आहेत.
जोरदार टाळ्या वाजवा. आताशा अध्यक्षाने खिशात हात घातलाय. गोरख महाराज
अगं थांब थांब, ती सुट्ट करायला गेले होते, केसा भरून आणलेला आहे.
असं आहे वय. बर, आता गोरख महाराज 2 मिनिटं थांबा, थोडा भारुडाचा परिचय देतील, तुमचं नाव घेते. फक्त थोडं भारुडाच्या सेवेकडे या, म्हणजे कसं माझ्या सेवेत मी मोकळी होत गेली की हळूहळू उकाड्याकडे आपण आधी होती.
हॅलो हॅलो, श्री मारुती मोहिते यांच्याकडून 501 रुपये बक्षीस आले. 500 मोहिते.
मारुती महाराज
विशेष सल्लागार आणि आधारस्तंभ
विशेष सल्लागार आणि ह्या अख्ख्या मंडळाचं बाई आधारस्तंभ आहे.
मंडळाचे आधारस्तंभ.
जोरदार टाळ्या वाजवा. मगाचपासून मला वाटतंय त्याचा मुका घ्यावा,
कशात अडकलं मग?
पण आता एवढ्या लांब बसल्यावर जाऊ तरी माणसात कशी.
पुढे पुढे बोला मॅडम, पुढे बोला मॅडम.
हा, नाव काय त्यांचं?
मारुती शेठ मोहिते.
मारुती महाराज, बरोबर.
हा पुढे बोला.
अग पायात पैंजण चालू कशी, गळ्यात राणी हार वाकू कशी. मारुती महाराज एवढ्या बैठकीत बसला, आता त्यांना हिथं बोलवू तरी कशी. आणि त्याच्या आधी गोरख महाराज, तुम्ही त्याच्या आधी आहेर केला होता गोरख महाराज ना, तुम्ही दम धरा जरा, तुम्हाला चांगलं घेते, तुम्हाला तडाखाच धावते आता.
स्वरा पाठव आणायला.
हळद वाटून वाटीला पाटा, अवगुणाचा नवरा मोठा हळदी नवटा. अरे त्या नवरीचं काम काय असतं? अवगुणाला आलेला नवरा, वेड्या वाकड्या वळणाला गेलेला नवरा नेमका संसारात आणायचा, चालीरीतीने चालवायचा. अरे आज महिलांवर होणारे अत्याचार, अन्याय याच्या बाबतीत कुणीतरी बोललं पाहिजे, समाजानं जाग झालं पाहिजे. आपल्या मुली शहाण्या केल्या पाहिजेत, आपल्या मुलांना सुद्धा चार संस्काराच्या गोष्टी शिकवल्या पाहिजेत. अरे जर आपला पोरगा अवगुण असला तर लोकांची गरीबाची लेक आपल्यात आणून तिचं वाटोळ करायचा अधिकार कोणी दिलाय आपल्याला? कोणी सुद्धा दिलेला नाही. एकतर आपला पोरगा चांगला घडवा, तेव्हा दुसऱ्याची पोरगी आपल्यात मागायला जा. पण तुम्हाला सांगते, आता मला सांगा महिला मंडळ, ज्या वेळेस आईच्या पोटात असतो त्यावेळेस काळजी घेणारी सुद्धा बाईच आहे. महिला मंडळ काळजी घेणारी सुद्धा बाईच आहे. अरे पोटातून बाहेर आला की नंतर हृदयाला लावून प्रेमाचा पाना पाजणारी सुद्धा.
आईचे.
काही दिवसानंतर चड्डीत हागायला लागला, मुतायला लागला, इकडं तिकडं फिरायला लागला, त्याचं ढुंगण धुणारी सुद्धा आईच आहे का नाही?
आईचे.
अरे तारुण्यात आला, त्याला विषय स्वतःच्या वासना आवरणा झाल्या, त्यावेळेस सुद्धा त्याला शांत करणारी पत्नी म्हणजे कोण आहे? एक बाईच आहे. बरोबर आहे का नाही? अरे कालांतरानं वृद्ध काळाला म्हातारपण आलं, त्यावेळेस सुद्धा त्याची सेवा करणारी एक आईच आहे. मग ती आईच आपल्या घरात आहे. कुणाची लहान असती, कुणाची मोठी असती, फक्त समोरच्या बघणाऱ्या स्त्रीकडे बघणाऱ्या, मुलीकडे बघणाऱ्या लहान बाळाकडे जर आई म्हणून बघितलं तर बलात्कार, अत्याचार, अन्याय होणार. मग ते बघायचं कधी आपण? त्या विषयाकडे थोडं वळलं पाहिजे. म्हणून सांगते, त्या अवगुणाच्या नवऱ्याला जाग्यावर आणण्यासाठी मला आणलेले आहे. नागवा नवरा नागवी नवरी दोघे बैसले चराचरी. हे पहा, अर्थ फार विचित्र, शब्द फार विचित्र आहेत, पण अर्थ खूप मार्मिक आहे बाबा. नातांच्या भारुडाचा, नातांचं भारूड कळायचं म्हणलं ना बरोबर 1 किलोचा मेहंदी लागतो. नातांचं भारूड कळायचं म्हणलं की बरोबर 1 किलोचा मेहंदी लागतो. मुंगीच्या पाया एवढा जरी मेंदू कमी असला तरी त्याला नातांचं भारूड कळणार नाही, कारण संप्रदायात खूप मोठी खूण आहे. नागवा नवरा आणि नागवी नवरी ह्याच्याबद्दल तुम्हाला सांगते. पोरांनो, शाळेत गेल्यावर काय काय असतं?
अभ्यास असतो,
हा, तो पुरी म्हणतो या का चाटाळ की ग आहे ती द्वारका सिटीतली. बरोबर आहे. मुलं असतात, मुली असतात, शिक्षक असतात, शिक्षिका असतात, आणि काय असतं, आपला वर्ग असतो, वर्गात बेंच असतो, बेंचच्या पुढे स्टेज असतं, स्टेजवर गुरुजी शिक्षण. आम्ही आता तुम्ही सर मॅडम म्हणता, आम्ही आमच्या काळात गुरुजी म्हणायचो आणि बाई म्हणायचो. किती महान म्हणजे महात्म्य होतं सद्गुरू, गुरूंचं आम्ही सद्गुरू स्थान मानायचो. आणि काय असतं, गुरूंच्या पाठ असतो ना, त्या ब्लॅकबोर्ड वरती जर सरांनी किंवा गुरुजींनी एखादी सेंटेन्स किंवा एखादं पोयम किंवा एखादा चार्ट जर व्यवस्थित लिहिला, वरती थॉट लिहिला, कलीकडे कोपऱ्यात आपल्याला उजव्या हाताला डेट वगैरे सगळं लिहिलं, वार वगैरे, आणि तो फळा पूर्ण काहीतरी लिहून भरला, आणि त्या भरलेल्या फळ्यावरती श्रीराम लिहिलं तर दिसल का? नाही दिसणार. बरोबर. का नाही दिसणार? कारण तो पहिला फळ्यावरती गिरगुटकाला झालेला आहे. तसंच आहे बाबा, तो फळा काय करावा, पहिला पुसून नागवा करावा लागल. तसंच आहे, नवरा म्हणजे ज्ञान आणि नवरी म्हणजे बुद्धी. पहिलं ज्ञान नागवं करावं लागेल, नंतर बुद्धीला नागवं करावं लागेल. जोपर्यंत बुद्धी म्हणजे डोक्यातलं वाईट विचार जात नाही, स्वच्छ होत नाही, तोपर्यंत आपल्याला परमार्थ कळणार नाही. आणि ज्ञान म्हणजे नवरा आहे. ज्ञान कसं पाहिजे? कोरडं पाहिजे, कच्च पाहिजे, दिगंबर पाहिजे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा म्हणतो. दिगंबर अवस्था म्हणजे विवस्त्र अवस्था, अशा अवस्थेतलं ज्ञान पाहिजे. म्हणून हा नवरा आणि मी नवरी सभेमध्ये दोघे उभी आणि एका जनार्दनी नाचता ती सोहम भोगी.
कारभारी, आता एवढं सगळं झालं, आपण काय करूया? आपलं लग्न झालं, इथनं असंच काय करूया, घरी जायचं वय.
जेजुरीला जाऊन या, जेजुरीला पाया पडून या.
नव तुला काय कुलस्वामी कुलदेवी का आहे का नाही किरड्या? हा देव धराम का लगेच घरन बेडरूम फाजील आहेस किर. असू द्या माय बापा, इथनं काय करते, जाते आणि पंढरपूर. बसा कारभारी, थांबा जरा 2 मिनिट. तिथून काय करते, तिथून जाते आणि सरळ आपली तिथून काय करते, चाकणच्या एसटी स्टँडला जाते आणि चाकणच्या स्टँड मधनं चाकण तुळजापूर गाडी धरते आणि त्या तुळजापूरला तुळजा भवानीकडे जाते आणि तिला माझ्या संसारातल्या वेदना सांगते. महिला मंडळ, आज कोण वार आहे? आज काय आहे? उद्या नवीनच आराधीन तुमच्या गावात आलेले. सगळ्यांनी काय करायचं, परडीत सगळ्यांनी जोगवा वाढायचा. जर परडीत जोगवा वाढला नाही, उद्या सकाळ नक्कीच होणार. आणि पुरुष मंडळींचं मागाशी सांगितलेलं आहे. आता आम्ही काय करतो, इथनं दोघं पण तुळजापूरला जातो. कारभारी, ही धरा तुमच्या हातात परडी आणि मी काय करते, मी त्या तुळजा भवानीला थोडा अळवायचा प्रयत्न करते. आणि आधी निर्गुण प्रगटली माय भवानी, मोह महिषासुर मर्दना लागोणी, त्रिविध तापाची करावया झाडणी, भक्ता लागे तू पावशी निर्वाणी. आईचा जोगवा जोगवा मागेन,
जोगवा जोगवा मागन,
आईचा जोगवा जोगवा मागेन,
आयता जोगवा जोगवा मागन,
जोय प्रसारून माळ मी घालीन, हाती बोधाचा झेंडा मी घेईन,
हाती बोधाचा झेंडा मी घेईन.
वेद रहित वारिशी जाईन.
आईचा जोगवा जोगवा मागन, आईचा जोगवा जोगवा मागन.
आईचा नवविध भक्तीच्या करीन नवरात्रा, कोटी मागेन मागेन ज्ञान पुत्रा, करीन सद्भावे अंतरीच्या मित्रा, दंभ सासऱ्या सांडीन कुपात्र, आईचा जोगवा.
ओ.